जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकीकरांचे मानाचे भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा सर्जा एक हजार एक देखील आला होता. तर मित्रांनो, गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक चारमधून आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या सर्जाने व खेड शिवापूरकरांच्या भारतने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गटपास केला आहे. तर मित्रांनो, मथुरच्या पाठी सर्जा आता नक्कीच राहुलदादांचे नाव चालवणार यात काही शंकाच नाही. कारण मित्रांनो, ज्याप्रमाणे सर्जा तीन फेऱ्यांच्या मैदानातसुद्धा खूप जबरदस्तरित्या पळताना पाहायला मिळतोय, हे पत्ता नक्कीच सर्जा खूप मोठे नाव करणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये ज्याप्रमाणे गटाला सर्जा आणि भारतच्या गाडीला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पत्ता सर्जा आणि भारत आज गुलालामध्ये पाहायला मिळतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.